नमस्कार शेतकरी मित्रांनो, Maharashtrian Shetkari या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. हा आपला एक एकरचा चारशे शहाण्णव गव्हाचा प्लॉट आहे. आज याला एक महिना जवळपास झालेला आहे. आपण याच्यात क चार पाच दिवसापूर्वी यू पी एल कंपनीचा विष्ठा आहे तणनाशक मारलं होतं. तर याच्यामधलं जे गवत आहे ते तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आता पिवळं पडेल आहे. आणि आता पाणी द्यायच्या पहिले आपण एकरी दोन बॅग युरिया फक्त मारत आहोत. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर हा एक महिन्याचा प्लॉट आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चारशे शहाण्णव आहे. हे बघू शकता तुम्ही.